नमस्कार, संचित T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज खूप खास असा कार्यक्रम बिळूरमध्ये पार पडलेला आहे. Billur education foundation या संस्थेतर्फे English Gurukul and junior college या शाळेमध्ये खूप छान अशा पद्धतीने गॅदरिंग झालेलं आहे. ही संस्था आहे, या संस्थेचा एक थोडासा आपण इतिहास जर बघितला तर गावातले उच्च शिक्षित युवक जे गाव सोडून बाहेर गेलेले आहेत आणि बाहेर गेल्यानंतर धावत्या जगामध्ये वावरत असताना आपल्यातल्या उणीवा ज्या आहेत त्या आपल्या गाव पातळीवरती त्यांना दिसलेल्या आहेत आणि त्या उणीवावरती मात करायचं असेल तर शिक्षणाचा दर्जा हा वाढला पाहिजे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून अनेक तरुण एकत्रित आले. शैक्षणिक दर्जा वाढवायचा असेल तर मुलामध्ये शिक्षणाचा दर्जा वाढवून धावत्या जगासोबत राहायचं असेल तर बिळूरची प्रगती त्याशिवाय साध्य नाही हे लक्षात आल्यानंतर हे जे युवक आहेत स्वतःचा व्यवसाय, स्वतःची नोकरी करत एकत्रित येऊन बिळूरमध्ये कायापालट करण्याचा प्रयत्न केला. त्यातलीच ही संस्था म्हणजे English Gurukul and junior college ही संस्था आहे. तर या संस्थेचा आता आपण आढावा घेणार आहोत. आज नेमकं काय कार्यक्रम होता, कसा प्रतिसाद होता, हा कार्यक्रम कुठं होता आणि पालकांनी आपली भूमिका काय बजावली पाहिजेत, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी संस्था कशी काम करते हे आता आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, सगळा आज महाराष्ट्र बघतोय, एक युनिक अशा पद्धतीने सगळे तरुण तुम्ही एकत्रित येऊन एक चांगलं काम, समाज हिताचं काम तुम्ही करताय, काय आहेत आपल्या भावना?
येस, खूप छान वाटतंय आज. अ, खूप अ, म्हणजे हजारो लोक, हजारो संख्येने इथे लोक आले होते आणि आपले विद्यार्थी एवढं छान असं अ, बघितले बघितले आपण. खूप छान अ, त्यांचं सगळं झालं, खूप छान वाटलं. आणि भावना एकच आहे की आपल्या गावातील विद्यार्थी घडले पाहिजे, त्यांचं आयुष्य बनलं पाहिजे, ते आयुष्यामध्ये आत्मनिर्भर बनले पाहिजे. या इंटेन्शननी आम्ही एकत्र येऊन अ, हे बनवलेलं शाळा आहे. आणि आमचं शाळा नाही, हे प्रत्येकाचं शाळा आहे, गावकऱ्यांचं शाळा आहे आणि प्रत्येक गावकरी आम्हाला मदत करतात आणि अ, पंचक्रोशीमध्ये अ, अ, सगळेजण आम्हाला मदत करतात. खूप छान झालं आज.
काय सांगाल, आज तुम्ही वेगवेगळ्या शहरामध्ये व्यवसाय करताय, मोठे झालेले आहात तरी सुद्धा गावचे ऋणानुबंध तुम्ही विसरलेले नाही, काहीतरी आपलं समाजहिताचं काम व्हावं म्हणून गावामध्ये एक वेगळं काम करताय, कसं वाटतंय आज हा कायापालट होताना दिसतोय?
हा हे बघून मला असं खूप आनंद वाटला की मला वाटलं नव्हतं की आपल्या ह्या गावामध्ये एवढं छानपैकी होऊ शकतं आणि हे एवढे पोरं चांगले करू शकतात की आपण हे केलेला स्वार्थ वाटलं मला.
हम्म
आपण हे ज्या गोष्टी केल्या, शाळा बनवल्या सगळ्या मिळून, तर ह्याचा आम्हाला स्वार्थ वाटला, खूप खूप आनंद झाला.
Okay, thank you sir. यानंतर मी तुमच्याकडे येतोय, पुढील ध्येय उद्दिष्ट अजून काय असतील आपल्या?
खरंच अप्रतिम होतं. अ, एवढी लोकसंख्या आपल्या बिळूर गावातूनच येतील हे अपेक्षित नव्हतं, पण अ, भरपूर लोकही आले आणि जे परफॉर्म लहान मुलांनी आणि बारावीपर्यंत सर्व मुलांनी जे केला तो अप्रतिम होता, सुंदर होता.
हम्म
मुलांच्यामध्ये टॅलेंट भरलेला आहे, तो खोदून काढायची आपल्या शाळेला गरज आहे आणि त्यातलं त्यांच्या दिशेने त्यांना वाटचाल करण्यासाठी आपण त्यांना अ, म्हणजे जसं की प्लॅटफॉर्म बनवून देणं, त्यांना सुविधा पुरवणं हे आमचं एक मोठं ध्येय आहे. पुढं सुद्धा अजून आम्ही यात भरपूर काय डेव्हलपमेंट करायचा विचार करतो आहे, तर पुढं बघू कसं होईल ते. पण आज खूप आनंद वाटला की एवढं पब्लिक आणि एवढा जो कार्यक्रम छान झाला, तर अतिउत्तम कार्यक्रम झाला, त्याबद्दल.
हम्म हम्म
चांगला वाटला मला.
धन्यवाद सर. जगाच्या स्पर्धेमध्ये बिळूरचा विद्यार्थी अव्वल कसा येईल, तो कसा चमकेल, यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्या संस्थेचे प्रयत्न कसे असतील सर?
ಮುಂದಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಈಗ ಜನಸಂಖ್ಯೆ ನೋಡಿದರೆ ಭಾಳ ಖುಷಿ ಅನಿಸ್ತೈತಿ. ಇಷ್ಟು ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಟ್ಯಾಲೆಂಟ್ ಭಾಳ ಐತಿ. ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಟೀಚರ್ಸನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ಇನ್ನಷ್ಟು ಟೀಚರದ ಒಂದು ಕ್ಷಮತೆಯನ್ನು ವಾಡಿಸಿ ನಾವು ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಇದ್ದಂಥ ಟ್ಯಾಲೆಂಟನ್ನು ಇನ್ನಷ್ಟು ಹೊರಗೆ ತೆಗಿಬೇಕು. ಆಮೇಲೆ ಈ ಊರದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಊರು ಬೇರೆ ಊರಿಗೆ ಹೋಗಿ ಸ್ಕೂಲನ್ನು ಕಲಿಯುವಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇರಲಿಲ್ಲ. ಆ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಇದೊಂದು ಸ್ಕೂಲನ್ನು ಮಾಡೀವಿ. ಅದು ಇನ್ನು ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾಲದಲ್ಲಿ ಇನ್ನಷ್ಟು ಯಶಸ್ವಿ ಆಗ್ತೈತೆ ಅಂತ ಅಂದ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲರ ಸಹಕಾರನ ಕೋರ್ತೀನಿ.
धन्यवाद सर. सर तुमच्याकडे येतोय, गाव पातळीवरती जर बघितलं तर तुमचं बालपण आणि त्यावेळेचं शिक्षण आणि आत्ता बदलती शिक्षण पद्धत यातला फरक पाहता काय वाटतं सध्याच्या शिक्षण पद्धतीबद्दल?
आम्ही शाळा ज्यावेळी जात होतो साहेब, शाळेला काही सुविधा नव्हत्या. आम्ही त्या उद्देशानेच ही शाळा आम्ही चालू केलेली आहे. आणि आपल्या शाळेतील विद्यार्थी एक I S officer, एक कुठला तरी चांगला अधिकारी झाला तर आम्ही जे शाळा उभी केली आहे ते सार्थक झालं असं आम्हाला वाटेल.
वा वा, नक्कीच सर, तुमचे जे ध्येय उद्दिष्ट आहेत ते साध्य होण्याला फार काळ आता राहिलेला नाही. आज हे तुमच्यासमोर रिझल्ट बघितला आहे. सर आता मी तुमच्याकडे येतोय. एकंदरीत हे सगळे मंडळी आज पुणे, मुंबई वेगवेगळ्या शहरात काम करतायत आणि गावाकडे लक्ष देत आहेत, पण तुम्ही ग्राउंड लेवलला इथं राहून हे सगळं मॅनेज करत असताय. आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप नेमकं काय होतं आणि आज आलेले प्रमुख पाहुणे कोण कोण होते, एकंदरीत स्वरूप कसं होतं आजच्या कार्यक्रमाबद्दल?
नमस्कार, मी डॉक्टर राजेश जीवनावर. मला वाटतं आज आम्ही जे काम गावासाठी करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते मार्गी लागलेलं आहे आणि स्वार्थ उद्देश साध्य झालेला आहे. आम्ही संस्था चालू करण्यामागचा उद्देश म्हणजे इथले गरीब होतकरू आणि विशेषतः मुलींसाठी शिक्षणाची सोय करण्याच्या उद्देशानं ही संस्था स्थापन केली आणि या उद्दे हा उद्देश साध्य करण्याकरता आपल्या गावातील काही तरुण आणि होतकरू उद्योजक जे एक ऋणानुबंध म्हणून, एक गावाचं देणं म्हणून त्यांनी एकत्र येऊन संस्था स्थापन केले. स्वय स्वयंअर्थ सहाय्यामध्ये हे संस्था स्थापन करून एक छोटंसं इवलंसं रोप लावलं होतं, ते आज विस्तृत स्वरूप धारण केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी सातव्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी मुंबईहून खास करून उपस्थित झालेले आमचे डायरेक्टर गुरनिंगा प्रधाने साहेब, तसेच उद्योजक पुण्यात जे स्थायिक आहेत बसवराज कोळी साहेब, तसेच मोटिवेशनल स्पीकर मिस्टर विजय कोटगोंड, आणखीन एक उद्योजक जे परफॉर्मन्समध्ये किंवा सर्व गोष्टीमध्ये समाविष्ट असलेले श्रीकांत करोली हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर मला सांगावयास अत्यंत आनंद होतो की आपल्या गावचा भूमिपुत्र डॉक्टर दयानंद करेनावर हे बागलकोट जिल्ह्याचे मेडिकल ऑफिसर आहेत. त्यांच्या व्यस्त कार्यक्रमात वेळ वेळात वेळ काढून त्यांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मनस्वी आभार व्यक्त करतो. त्यासोबतच ह्या सर्वांचा डोलारा ज ज्यांच्या डोक्यावर आहे ते अप्पासाहेब पाटील साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येथे काम करत आहोत. आणि आज सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी खूप कष्ट करून चांगला परफॉर्मन्स दिला, त्याबद्दल मला कृतज्ञता व्यक्त करावंसं वाटतं. धन्यवाद.
सर, आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे खास करून कोण कोण आले?
आजच्या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले जतचे तहसीलदार माननीय प्रवीण धानोरकर साहेब, तसेच नायब तहसीलदार धोडमाळ साहेब हे प्रामुख्याने उपस्थित राहिले आणि त्यांनी खूप मोलाचं असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यासाठी आणि चांगलं कौतुक करून तोंड भरून कौतुक या संस्थेचं केलं, त्याबद्दलही त्यांचं मी ऋणी असणार आहे.
आता अनेक पालक या ठिकाणी उपस्थित होते. शिक्षणाचा अवेअरनेस अजून क्रिएट कसा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये काय आपल्या शाळेमध्ये अजून विद्यार्थ्यांसाठी देऊ शकता आपण?
फार मोठं असं आम्ही स्वप्न घेऊन या कामात उतरलेलो आहोत. तर इतके दिवस पालकांकडून आजूबाजूच्या परिसरातून जसे की बिळू बिळूर, बसरगी, गुगवाड, उमराणी येथून पालकांचं आणि पाल्यांचं सपोर्ट आम्हाला मिळत रा मिळालेला आहे. त्यासोबतच भविष्यातसुद्धा आपल्याला हे सहकार्य मार्गदर्शन मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि गुरनिंग प्रधाने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही फा फार मोठं स्वप्न घेऊन उराशी बाळगून आम्ही हे काम करत आहोत. इथे नर्सिंग कॉलेज, डी फार्मसी आणि डिग्री कॉलेजेस आणण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी आम्हाला गावकऱ्याकडून तसेच पालकवर्गाकडून सहकार्य मिळावी ही विनंती.
या धन्यवाद सर. यानंतर मी तुमच्याकडे येतोय. एक ज्येष्ठ, त्यानंतर गाव गावात तुम्ही लहानपणापासून गाव बघत आलाय आणि आता गावामध्ये बरेच बदल झालेले आहेत. काय सांगाल, सगळे तरुण पिढी आज तुमच्या पाठीशी आहे, कसं काम करतायत आणि गावासाठी अजून काय करायची इच्छा आहे तुमची?
माझे नाव अप्पासाहेब बाळगोंडा पाटील. आम्ही म्हणजे सात डायरेक्टर लोकांनी अगोदरपासून आम्ही एकत्र येऊन सगळं त्यांना पण आम्हाला मार्गदर्शन दिलं आहे. मग तुम्ही पुढं आम्ही तुमची पाठीमागे आम्ही लागतो आहे. आमची बिळूर गुरुकुल इंग्लिश कॉलेज ज्युनियर कॉलेजची आम्ही सुधारणा करतोच आणि याचं पुढं जास्त करून, कारण आता आम्ही काय त्याला मागं पडत नाही.
ओके, धन्यवाद. इतर पालकांना काय आव्हान कराल?
अ, संपूर्ण तालुक्यामध्ये पालकांना मी एकच आव्हान करू शकतो या अ, तुमच्या माध्यमातून की आपल्या मुलांचं फाउंडेशन बनलं पाहिजे, आपल्या मुलांना संस्कृती, संस्कार, देश, धर्म, देव ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजे. त्यांचं फाउंडेशन बनलं तर ते भविष्यामध्ये गगनभरारी घेऊ शकतात. त्यांच्याकडे जो गुण आहे ते या लहान वयामध्ये ओळखायचं असतंय आणि त्यांना जे आवडतंय त्याच्यामध्ये पुढे प्रगती करायचं असतंय. सगळेजण डॉक्टर नाही बनू शकत, सगळेजण इंजिनियर नाही बनू शकत. त्याच्या मागे न धावता मुलांमध्ये जे टॅलेंट आहे ते ओळखायला पाहिजे आणि त्यांना त्या दिशेने पुढे पुढे जाण्यासाठी मदत करायला पाहिजे. आणि आमच्या या शाळेतून आम्ही ते करू शकतो आणि आमचे टीचर लोक खूप चांगले आहेत तिकडे आणि मुलांचं स्किल ओळखून त्याच्यावरती आम्ही काम करून मुलांना पुश करतोय पुढे. आणि तुम्ही सगळेजण असंच प्रेम ठेवा आणि नक्की आपण डेव्हलपमेंट करूया. धन्यवाद. Thank you so much.
मला विशेष करून धन्यवाद द्यायचा आहे इथल्या शिक्षकांचं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं. गेल्या पंधरा दिवसापासून त्यांनी अत्यंत कष्टाने आणि परिश्रमाने हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा खूप खूप सहकार्य केल्याबद्दल आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर, आपण सर्वजण दिलेल्या वेळेबद्दल आणि तुमचं जे ध्येय उद्दिष्ट आहे ते निश्चितपणानं सार्थकी लागण्याची वेळ आता आलेली आहे. तर मंडळी, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा Sanchit T V news. धन्यवाद.
सर्वप्रथम आपल्या जत तालुक्यातील ग्रामदैवत यल्लमा देवीला मी नमन करतो. आज बारा जानेवारी. नेहमी असं म्हणतात की शिवोबा घडवा दुसऱ्याच्या घरी, शिवोबा जन्मावा दुसऱ्याच्या घरी, परंतु ज्यांनी शिवरायांना जन्म दिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे साम्राज्य निर्माण केलं, आपल्या सर्वांचे दैवत आहेत ते त्या आपल्या जिजामाता, राष्ट्रमाता जिजामाता यांची आज जयंती आहे, त्यांना मी व वंदन करतो. डॉक्टर स्वामी विवेकानंद यांची पण आज जयंती आहे, त्यांना पण अभिवादन करतो. Firstly, I apologize, I was in Karad, so I could not come on time. Honorable dignitaries on the dais, आपल्या बिळूर एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष अप्पासो पाटील साहेब, उपाध्यक्ष बसवराज कोळी साहेब, डॉक्टर राजेश जीवनवार साहेब सचिव, आपले खजिनदार विजय सर आणि संचालक मंडळी गुरनिंग, दयानंद, श्रीकांत, या ठिकाणी तुमच्या बिरूळचे असलेले व आमचे महसूलचे स सहकारी संजय गांधी नायब तहसीलदार धोडमाळ साहेब, या ठिकाणी माझे वडील पण आलेले आहेत. So first of all I feel very happy and मला पुन्हा लहान झाल्यासारखं वाटलं, एवढी एनर्जी तुमची सर्वांची. पण काही जणांनी मी बक्षीस देताना टाळ्या वाजवलं नाही, तुमचा नंबर आला नाही म्हणून वाजवलं नाही का काय? पुढच्या वेळेस तुमचा नंबर येईल, ठीक आहे.
आता बरेच परफॉर्मन्स झाले असं वाटतंय आणि बिळूर सारख्या गावामध्ये एवढी मोठी क्राऊड तालुक्याच्या सारखी दिसते. आता सरांनी सांगितलं की बिळूरचं नाव चमकलं पाहिजे पूर्ण जिल्ह्या, देशामध्ये, भारत राष्ट्रामध्ये, विश्वामध्ये. मला एवढं काही कन्नड येत नाही, पण जे जे समजलं त्यातून मी सांगतोय. So take this speech as an electric current for all of you and make Jat taluka, maybe it is environmentally environmentally दुष्काळी असेल, परंतु एज्युकेशनली सुकाळ आहे. इथे एवढे एवढे सगळे चांगले शिक्षक आहेत, त्यानंतर एवढे चांगले स्पीच देणारे लोक आहेत आणि एवढ्या चांगल्या संस्था आहेत. त्यामुळं जरी आपण महाराष्ट्रात सर्वात शेवटचा विधानसभा मतदारसंघ असू, सर्वात शेवटचा दुष्काळी तालुका असू, पण एज्युकेशनमध्ये, स्पोर्ट्समध्ये, कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये आपला जत तालुका पहिला गेला पाहिजे पूर्ण भारतामध्ये, अशी मी आशा करतो. आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल मग? Seven Habits of Highly Effective People एक स्टीफन कोवेचं बुक होतं. तर हॅबिट्स आपल्याला चेंज करावे लागतील. आपण कसं करतो? आज करे सो कल कर, कल करे सो परसो, ऐसी भी क्या जल्दी है, बहुत पडे है बरसो, असं म्हणतो आपण. परंतु आता टाइम जे आहे, एकविसाव्या शतकाचं नाणं म्हणतात, आता नाण्यापेक्षाही वरचं जे आहे गोल्ड प्लॅटिनम झालेलं आहे. त्यामुळे वेळेचं महत्त्व सरांनी सर्वांनी ओळखलं पाहिजे, because वेळ कोणासाठी थांबत नाही. त्यामुळे जो वेळेचा अतिशय चांगल्या प्रकारे उपयोग करतो तोच पुढे जातो. असं नाही की चोवीस तास अभ्यास केला पाहिजे, पण ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम कराल त्या त्या क्षेत्रामध्ये वेळ इफेक्टिव्हली वापरला पाहिजे. त्या स्टीफन कोवेंनी सेवन हॅबिट्समध्ये सांगितलं की be proactive, don't procrastinate, put first thing first. म्हणजे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या आधीच प्लॅन केल्या पाहिजे, टाइम टेबल बनवला पाहिजे. आता तुम्हाला स्पोर्ट्समध्ये चांगलं करिअर करायचं असेल तर स्पोर्ट्सचं काय काय गोष्टी लागतात, कबड्डी खेळायची असेल तर कबड्डीसाठी किती एक्सरसाइज लागते, त्याचा डाएट कसं लागतो, अभ्यास करायचा असेल, अधिकारी व्हायचं असेल तर कुठले पुस्तक वाचावं लागतात, त्यासाठी तयारी कशा प्रकारे करावी लागते, अधिकारी होण्यासाठी कुठल्या परीक्षा द्याव्या लागतात, हे सर्व आत्तापासून माहिती पाहिजे. आमचे मी बुलढाण्याला असताना आमचे कलेक्टर सर सांगायचे स्टार्ट अर्ली, आतापासून सुरू करा तुम्ही, तर तुम्ही हे कराल. कारण टाइम जो आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही सर्व आहात इथे, सर्वांचे पालक पण दिसतात मला बरेच. समजा सर्व विद्यार्थ्यांना पालकांनी दररोज एक हजार रुपये दिले, दररोज सकाळी शाळेत येताना हजार रुपये दिले, ते म्हटलं की खर्च कर, ठीक आहे, जर आज तू खर्च नाही केला, वापस घरी आणलास तर ते बाकीचे पैसे आम्ही वापस घेऊ. तर सर्व विद्यार्थी काय करतील, हजारला हजार रुपये खर्च करतील, एक रुपये नाही सोडणार, बरोबर का नाही? हो का नाही? Yes or no? Because I am little bit slow in English, so I am not speaking English. Okay, Marathi समजत असेल तर प्रत्येकजण ते हजार रुपये वापरण्याचा प्रयत्न करणार, बरोबर? आपल्याला डेली आपल्याला हजार रुपये नाही मिळत, पण आपल्याला एक मोठी गोष्ट मिळते, दररोज आपल्या अकाउंटमध्ये चोवीस तास आपल्या अकाउंटमध्ये जमा होतात. आपण ते पैसे वेळ वापरू न वापरू, दुसऱ्या दिवशी ऑटोमॅटिक ते झिरो होतात. त्यामुळं वेळ हा अतिशय महत्त्वाचा आहे, तो अतिशय चांगल्या प्रकारे वापरला पाहिजे. चांगला टाइम टेबल बनवून शाळेच्या वेळेस शाळा, बाकीच्या वेळेस अभ्यास, सोबत एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, मित्रांसोबत दंगा मस्ती, या सर्व गोष्टी तुम्ही परफेक्टली केल्या पाहिजे. त्यामुळं वेळ अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरं गोष्ट आहे फाउंडेशन. ठीक आहे, आता असं म्हणतात की मी पण स्वतः जिल्हा परिषद शाळेमध्ये छोट्या छोट्या गावामध्ये शिकलोय. माझं फाउंडेशन त्या छोट्या गावातच स्ट्रॉंग झालेलं आहे. मोठ्या शहरातल्या जिल्ह्याच्या लेवलच्या जे स्कूल आहे त्याच्यामध्ये एज्युकेशन चांगले मिळत असेल, पण एज्युकेशन सोबत ह्युमॅनिटी, स्पिरिच्युअलिझम, माणुसकी या सर्व गोष्टी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी मिळतात. त्यामुळे फाउंडेशन चांगलं होतं. तर फाउंडेशन चांगलं होतं, पण असं म्हणतात की आता काही जण मुलं म्हणत असतील की अरे काय शिकून फायदा नाही, काही मला रिझल्ट दिसत नाही. तर एक राहुल द्रविडने एका इंटरव्ह्यूमध्ये एक चायनीज बांबूची गोष्ट सांगितली होती. दोन प्रकारचे बांबू असतात. बांबूचं झाड सगळ्यांनी पाहिलं असेल. इंडियन बांबू काय करतो, त्याला दररोज पाणी टाकलं की थोडी थोडं वाढतो तो, दररोज थोडी थोडी त्याची ग्रोथ होत असते. पण चायनीज बांबूचं कसं असतं, आज पाणी टाकलं तरी वाढत नाही, उद्या पाणी टाकलं तरी वाढत नाही, असं सहा महिने पाणी टाकलं तरी बिलकुल वाढत नसतं ते. एखादा या ठिकाणी जर गिव्हअप करणारा व्यक्ती असेल, स्टुडंट असेल किंवा कोणी असेल, तर तो अरे काय पाणी टाकून फायदा नाही, जाऊ द्या सोडून देऊ असं म्हणतो. पण जो ज्याचा हे आहे आपला ॲटिट्यूड वगैरे चांगला आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे, तो कंटिन्युअस पाणी टाकत राहील, तर काय होतं, चायनीज बांबू सहा महिन्यानंतर एकदम मोठा वाढतो, तो इंडियन बांबूपेक्षा उंच होतो. याचा अर्थ काय की सहा महिने तो चायनीज बांबू काय करत असतो, तर चायनीज बांबू सहा महिने खोल जमिनीमध्ये मुळे आपले घट्ट राहून ठेवत असतो. That is the foundation. आता तुमच्या स्कूलिंगमध्ये जे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे K G, L K G, U K G पासून जे बारावीपर्यंत तुम्हाला शिकवलं जातं, त्या स्कूलिंगमध्ये ते तुमचं फाउंडेशन आहे. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही अभ्यास करा, त्याचा रिझल्ट तुम्हाला मे बी आता नाही दिसणार, पण जेव्हा तुमची बारावी होईल, तुम्ही इंजिनिअरिंग मेडिकल कुठे जाल, त्या ठिकाणी तुम्हाला त्या फाउंडेशनची नेहमीच नक्कीच आठवण येईल. त्यामुळं फाउंडेशन चांगल्या प्रकारे करा, ठीक आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे की डिसाईड your M. आताच तुम्ही तुमचा स्वतःचा एम ठरवा. वडील सांगतात म्हणून किंवा मित्र सांगतात म्हणून तुमचा एम ठरवू नका. असं नाही की प्रत्येक जण अधिकारी झाला पाहिजे, इंजिनियर आणि डॉक्टर झाला पाहिजे, असं काही नाही. आता मी इथे अधिकारी आहे, बरेच डॉक्टर पण आहेत त्या ठिकाणी. तुम्हाला जे आवडते ते एम तुम्ही ठरवा. थ्री इडियट्स बऱ्याच जणांनी पाहिलं असेल, ते ते व्हायरस असतात सहस्रबुद्धे, ते काय म्हणतात, ते लात मारताय, फुटबॉल प्लेअर बनेगा. तर तसं काही आपल्याला जे कुठलं आवडतंय ते एम सर्वांनी आता ठरवा. म्हणजे आता तुम्ही ठरवाल तर तुम्ही त्या दिशेने प्रयत्न कराल. कोणाला ऍक्टर व्हायचं असेल तर त्यासाठी ड्रामापासून सुरुवात करणे, स्टेज करेजमध्ये भाग घेणे, स्पोर्ट्समन व्हायचं असेल, क्रिकेटपटू व्हायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागतं ते पाहणे, आणि कोणाला अधिकारी व्हायचं असेल तर, तर एम ठरवणं महत्त्वाचं आहे. त्यानुसार सर्वांनी आपापले एम आता ठरवा. मला काय व्हायचं तर बघू बारावी झाल्यानंतर, असं नाही, प्रवासासोबत वाहत जाता माणूस, कारण आपला एम चांगला असेल तर अडचण येत नाही. तिसरी गोष्ट आहे की मी आता आपल्या जत तालुक्यामध्ये एक दिवस तहसीलदार सोबत असं एक अभियान सुरू करणार आहे. त्यामध्ये दहावी ते बारावीची मुलं किंवा बारावी आणि अबो जे विद्यार्थी आहेत, मुलं मुली सर्व, ज्यांना स्पर्धा परीक्षा किंवा ओव्हरऑल अधिकारी कसा असतो, त्यांचं ऑफिस कसं असतो, बऱ्याच जणांना माहिती नसतं. किंवा मी स्वतः इंजिनिअरिंगमध्ये असेपर्यंत किंवा एम टेकपर्यंत असेपर्यंत मला पण माहीत नव्हतं. मी स्वतः इंजिनियर आहे, माझं एम टेक झालेलं आहे सी ओ पीमधून ए एन टी सीमध्ये. तर मला पण माहीत होतं की तहसील ऑफिस कसं असतं, उत्सुकता असते. तर आपल्या जत तालुक्यातले दर महिन्याला दर महिन्यामध्ये दोन वेळेस, पंधरा दिवसाला एका वेळेस काही विद्यार्थी आपल्या तहसील कार्यालयामध्ये येतील, प्रत्येक आमच्या स्टाफसोबत आणि प्रत्येक डिपार्टमेंटबद्दल माहिती घेतील, माझ्यासोबत इंटरॅक्ट करतील, सर्व ऑफिस पाहतील. असा आपण एक दिवस तहसीलदारसोबत अभियान सुरू करणार आहे. माझी आपल्या बिल्लूर एज्युकेशन फाउंडेशनला पण सूचना आहे किंवा विनंती आहे की तुमचे जर विद्यार्थी इंटरेस्टेड असतील तर त्यांना पण आमच्या तहसील कार्यालयामध्ये एक तारीख ठेवून आपण घेऊन यावं. त्यानंतर तुम्हाला दहावी बारावीनंतर जे लागणारे डॉक्युमेंट्स असतील, सेतू सुविधा केंद्रातून लागणारे आपले कास्ट, इन्कम, व्हॅलिडिटी या सर्व गोष्टी जे आमच्या स्तरावरच्या आहेत त्या सर्वांसाठी आम्ही सर्व मिळून व्यवस्थित प्रयत्न करू, ज्यामुळे तुम्हाला एज्युकेशन संदर्भात कुठली अडचण येणार नाही. आता माहिती आहे बरेच जण बोर झालेले असाल, already cultural gathering, dance, drama चालू होता व्यवस्थित, आम्ही थोडं इंटरप्ट केला. सो आता पुन्हा एकदा तुमचा हे सुरू होईल. आपलं एम व्यवस्थित ठेवा यासाठी मी एक शेर तुम्हाला सांगतो. हवा के भरोसे मत उड. आपलं दुसऱ्यांच्या मनानुसार चालू नका, स्वतःचं हे करा. हवा के भरोसे मत उड, चट्टान तुफानों का भी रुख बदल देती है. बरोबर आहे. हवा काय करते, चट्टानों का भी रुख बदल देते है. वेगवेगळे जॉग्राफिकल फीचर असतात, ते वाऱ्यानुसार बदलत असतात. अपने पंखों पर भरोसा रख, अपने पंखों पर भरोसा रख, हवा के भरोसे तो पतंगे उड़ा करती है, हवा के भरोसे तो पतंगे उड़ा करती है. तर पतंग माहिती आहे आपल्याला, कुठं हवा गेली तिकडे जात असते. पण आपल्याला काय करायचंय, आपण जे ठरवलंय त्या ठिकाणी जायचंय. I thankful to all the dignitaries, या ठिकाणी मला बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली. Thank you, धन्यवाद.